Very good morning FM बोलतो रेडिओ 91.1 वर प्रसन्न तुमच्यासोबत आहे. आणि आम्ही मगाशीच तुम्हाला सांगितलं की निरंजन सेवाभावी संस्थेनं शैक्षणिक पालकत्व सोहळा 2024चा सुद्धा आयोजित केला होता. आत्तापर्यंत माझ्यामध्ये जवळजवळ 25,000 विद्यार्थ्यांचं पालकत्व जे आहे ते यांनी स्वीकारलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी दरवेळेस दातृत्व दाखवणारे आणि संस्थेसोबत उभे राहणारे माननीय नरेंद्र फिरोदिया सर आता आपल्यासोबत आहे. नमस्कार सर, नेमकं काय सांगाल? अनेक वर्षांपासून तुम्ही संस्थेचंही काम बघत आहात आणि विद्यार्थ्यांचा सुद्धा उत्साह कार्यक्रमातला बघत आहात, काय सांगाल?
नमस्कार प्रसन्न. खरोखर निरंजन सेवाभावी संस्था ही एकजुटीने काम करते आणि 12वा वर्ष आहे त्यांचा हा पालकत्व अभियानचं, आणि जे खरोखर ज्यांना गरज आहे तिथपर्यंत ते पोचतात.
बरोबर.
आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांपर्यंत ते पोचले. हे जे छोटे विद्यार्थी आहे आणि त्यांना ते जे बुक्स देतात किंवा बॅग्स देतात, ही त्यांची खरोखर गरज असते.
बरोबर,
म्हणजे आज आपण पाहतो की एखाद्या छोट्या विद्यार्थ्याला जर चांगली बॅग मिळाली, चांगली पुस्तके मिळाली, तर त्यांना त्याचा एक वेगळा आनंद होतो.
खरंच आहे.
आणि निरंजन सेवाभावी संस्था मी पाहत आहेत की ते प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक छोट्याशा गावापर्यंत पोचत आहेत. ती फार मोठी उपलब्धी आहे आणि मला वाटतं की असे करणारे हा एकमेव ग्रुप संपूर्ण महाराष्ट्रात असेल.
एक्झॅक्टली. आत्ता सांगली, सोलापूर, अकोला, जळगाव, नांदेड सुद्धा रेडिओ सगळे ऐकत आहेत. एक आवाहन करायचं असेल त्यांना आपापल्या लेवलवरती काम करण्यासाठी तर काय सांगू शकता?
मी तर सगळ्यांना आवाहन करेल की आपल्याला एक छोटंसं कॉन्ट्रीब्युशन, म्हणजे जे काही आपल्याला करता येईल, एक विद्यार्थी जरी आपल्याला त्याला पालकत्व घेता नक्की घ्या, कारण फार मोठी अमाऊंट नाही आहे.
हां हां, एक्झॅक्टली.
आणि एका छोट्याशा विद्यार्थ्याच्या चेहऱ्यावर हसी, म्हणजे आपण बघतो त्याचा जो एक उल्हास असतो ते पाहणं ते आपल्याला फार आवडेल.
बरोबर.
तर सगळ्यांनी त्याला छोट्याशा आपलं योगदान देऊन त्यांना आपण सपोर्ट करू शकतो.
एक्झॅक्टली. सो आपण फार मोठी गोष्ट केली पाहिजे असं नाही, आपला खारीचा वाटा उचलण्यासाठी आपण पुढे आलो ना तरी सुद्धा खूप साऱ्या लोकांचे दुःख जे आहेत ना ते कमी होऊ शकतात आणि त्यांना सपोर्ट होऊ शकतो. प्रसन्न आहे एकत्र रेडिओ सिटी, रग रग में दौडे सिटी.